मिरज विधानसभा मतदारसंघात सरासरी सहासष्ट पूर्णांक सात टक्के मतदान, मागील निवडणुकीपेक्षा जास्त मतदान. मिरज विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी शहरासह तालुक्यातील मतदारांनी सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे मतदान केलं. मिरज विधानसभा मतदारसंघात सरासरी सहासष्ट पूर्णांक सात टक्के मतदान झाले. मिरज विधानसभा मतदारसंघात मागील निवडणुकीच्या वेळी पंचावन्न पूर्णांक सतरा टक्के मतदान झालं होतं. मागील निवडणुकीपेक्षा यंदा जास्त मतदान झाले.
मिरज मतदारसंघात पुरुष मतदारांचे सदुसष्ट पूर्णांक अठ्ठ्याऐंशी, महिला चौसष्ट पूर्णांक सव्वीस तर अन्य चाळीस पूर्णांक बासष्ट टक्के मतदान झाले. एकूण दोन लाख सत्तावीस हजार एकशे एकोणनव्वद मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. शहरी आणि ग्रामीण भागात महिला मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलं. महायुतीचे उमेदवार पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्यासहित चौदा उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालं आहे. येत्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.